महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्समधनं पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षांच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचे वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत तसेच चौर कृषी पंपाच्या पॅनल्स निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीड मध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर ऊर्जा पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवणार आहे आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होती आहे पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाही आहे पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे